माझं नाव सुनील विष्णू गाडगे.
सुनील विष्णू गाडगी. बरं, हा गोटा कुठं आहे तुमचा? पत्ता जरा सांगा जरा म्हणजे.
हा गोटा पंढरपूरपासून एक दीड किलोमीटरवरती शिवाजीनगर म्हणून आहे, दूध पंढरीच्या समोर, तिसबावी एरियात येतो.
बरं बरं, आपल्याकडे फक्त म्हशीच आहेत का विक्रीसाठी?
हो, म्हशीच आहेत.
टोटल आता सध्या गोट्यावर किती म्हशी आहेत आपल्या?
माझ्याकडे सध्या आता तीस ते बत्तीस म्हैस आहे.
तीस ते पस्तीस म्हशी आहेत का?
म्हशी आहेत,
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे सगळ्या गाभण आहेत का असे वेलेले आहेत काय?
वेलेले आहेत, गाभण आहेत.
बरं, वेलेले आणि गाभण आहेत.
हो,
बरं, साधारण किती किती वेळ आहेत आपल्याकडे काय?
माझ्याकडे घरात सर्रास सगळे एक तीन चार तीन चार येताचे आहेत. पहिल्या येतापासून ते तीन चार तीन चार येतापर्यंतचे आहेत.
बरं, आता ह्या ज्या बारक्या रेड्या दिसतात ह्या पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत का?
ह्या घरात ठेवलेल्या आहेत, त्या घरातली पैदाइश आहे सगळी.
बरं बरं, समजा आपल्या चॅनल बघून तुम्ही आता नंबर पण देणार आहे आणि व्हिडिओमध्ये ह्या बारक्या रेड्या पण दिसते ती, समजा जर कोणाला पाहिजे असतील तर रेड्या तुम्ही द्याल का, असं माझं म्हणणं आहे.
हो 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 चालेल की, योग्य किंमत झाली तर देऊया.
बरं, ठीक आहे. बरं, साधारण हे कसे चालते दुधाला म्हणजे एका टायमाला?
दुधाला एका टायमाला सहा साडेसहा सात लिटरपर्यंत एका टायमाला चालणार आहे म्हशी.
बरं, गोट्यावर किती म्हशी उपलब्ध आहेत म्हणलं सगळ्या टोटल?
तीस ते पस्तीस म्हैस आहे.
तीस ते पस्तीस म्हशी आहेत. आपल्या म्हशी विक्रीचा व्यवसाय पण आहे का?
हो, म्हशी विक्रीचा व्यवसाय पण आहे.
बरं, आपण कुठल्या कुठल्या बाजारात फिरता काय?
सांगोला
सांगोला अजून?
एकच सांगोला फक्त, आणि बाकीच्या घरी.
बरं, म्हणजे आपल्या गोट्यावर येऊन पण म्हशी घेऊन जातात का?
हो, मिळू शकतील मिळू शकतील.
आता साधारण म्हणजे गोट्यावर तुमच्या येऊन कुठल्या कुठल्या गावचे म्हणजे माणसं येऊन विक घेऊन गेलेत म्हशी?
माझ्यापाशी बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बार्शी, लातूर, जालना, बीड त्या भागातले सगळं बऱ्यापैकी महाराष्ट्रातलं सगळीकडनं लोक आहेत.
हां हां, बर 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 बर, गोट्यावर येऊन येऊन पण घेऊन गेलेले आहेत.
हो, घेऊन जातो. हो, घेऊन जातो.
बरं, ठीक आहे, चालेल. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
घ्या की.
हां,
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस. एकच नंबर आहे का दुसरा कुठला?
हा दुसरा पण आहे, हा WhatsApp नंबर आहे दिलेला.
हां, सांगा. हां,
आणि त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस एकवीस एकोणीस
त्रे त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस एकवीस एकोणीस.
एकोणीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि सुरुवातीला ह्यांचं ह्यांनी नाव पण सांगितलेलं आहे आणि हा गोटा पंढरपूरमध्ये कुठं आहे ते पत्ता पण या मालकांनी दिलेला आहे. तर अशा जातीवंत पंढरपुरी गवळारू म्हशी असतील किंवा बारक्या रेड्या असतील, ज्यांना कुणाला पाहिजे असतील तर सुनील घाडगे यांच्याशी आपण संपर्क साधावा. आपल्याला जातीवंत माल खात्रीशीर यांच्याकडं मिळून जाईल. हात लावलेली म्हैस आहे, ही किती वेळ येताची आहे काय?
हो, ही पहिल्या वेताची, ती पण पहिल्याच वेताची आहे.
दोन्ही पण पहिला रोज आहेत का?
पहिला वेत आहेत, वेलेली आहेत.
बर, खा बर, दोन्ही दोन्हींचं किती दूध आहे?
दोघी त्याचा पंधरा लिटर दूध आहे दोन टायमाचं. पंधरा लिटर दोन टायमाचं दूध आहे.
बर, पंधरा लिटर दोन्हीचं दोन टायमाचं दूध सांगितलेले आहेत.
दाताला चार चार दात आहे.
दाताला चार चार दात आहेत आणि पहिला रोज आहेत दोन्ही पण.
हो, नाही नाही वेलेले आहेत.
आता सध्या गाभण आहेत का कसे द्या? वेलेले आहेत का?
हो,
बरं, ठीक आहे. काय किंमत सांगताय
साधारणची चार लाख रुपये किंमत सांगतो जोडी.
जोडीची? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
काय तर होईल ऍडजस्ट समोर आल्यानंतर.
बरं, ठीक आहे. जरा मी म्हशी दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं.
दोन्ही पण पहिला रोज आहेत आणि चार चार दात आहे म्हणलाव ना?
हो.
कास वगैरे तुम्ही बघून घ्या.
पिळलेले बाहेर काढलेले.
हां, दाल धार काढलेले म्हणते, पिळलेले आहेत जरा. ठीक आहे. जर कोणाचे फोन आले किंवा समोर समोर तुम्ही किंमत कमी करचाल?
हो हो, करणार.
बरं, ठीक आहे. मला तुमचा मोबाईल नंबर द्या अजून एकदा. हां.
त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस एकवीस एकोणीस.
त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस एकवीस एकोणीस.
हो.
बरं, ठीक आहे. या जातीला कुठले आहेत या दोन्ही पण?
पंढरपूर गवळावर प्युअर.
बरं, पंढरपुरी गवळावर प्युअर आहेत का?
हो.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. ह्या दोन्ही पण म्हशी पहिला रो आहेत आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि मालक समोर समोर व्यवहाराला पण कमी करतो म्हणलेत. ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील, तुम्ही मालकाला आवर्जून एकदा संपर्क साधू शकता. आता पिळलेले आहेत सध्या या.
आणि
हां हां, ठीक.
ह्या पिळलेले.
हे दोनच आहेत का फक्त?
हो, आता काल तीन होते ते दिलेत.
बरं, त्या कुठल्या गावाला दिल्या?
सात कासेगावला दिलेत.
कासेगावला. कोण होते मालक ती?
अं, मुलानी म्हणून आहेत, फयाज मुलानी.
मुला तिन्ही पण एकदमच नेले का?
हो, एकदमच त्यांनी नेले.
हो, रोखारोखी व्यवहार झाला का?
हो.
के केवढ्याला झाला व्यवहार तो?
सात लाख एक्कावन्न हजार.
सात लाख एक्कावन्न हजारला तीन म्हशी दिलेल्या आहेत. किती वेळ त्याच्या होत्या त्या?
एक पहिल्या त्याचे होती आणि दुसऱ्या त्याचे दोन होते.
बरं, गाभणच होत्या का?
गेलेले होते.
वेलेल्या होत्या. बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीने या गोट्यावरती क तीन म्हशींची विक्री झालेली आहे सात लाख एक्कावन्न हजाराला. जर अशा कोणाला खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील, मी मालकांचा परत एकदा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव पण दिलेलं आहे, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, चालेल.